नमस्कार, जय महाराष्ट्र. विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या ठिकाणी निवडणुकीच्या नंतर आता राज्यामध्ये राजकीय बदल होताना दिसत आहेत. या ठिकाणी एकनाथ शिंदे, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष असं मिळून आता महायुतीचं सरकार आहे. मात्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता बदलाचे वारे वाहू लागलेले आहेत. राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची आणि आजच्या दिवसभरातील मुंबईमधून जी घडामोड घडलेली आहे यामुळे अनेकांना धक्के तर अनेकांसाठी या ठिकाणी संधी उपलब्ध होणार आहे. पक्षवाढीसाठी काहीतरी वेगळं आणि विचार करायचा याच अनुषंगाने ज्या आरोपांवरती एकनाथ शिंदे आपला गट घेऊन बाहेर पडले आणि भाजपसोबत जाऊन शिवसेनाच ताब्यात मिळवली, ती म्हणजेच महाविकास आघाडीचं निर्माण झाल्यानंतर या ठिकाणी महाविकास आघाडीतून बाहेर पडत नाहीत आणि त्यांच्यासोबत गेलो म्हणून आपण पक्ष बाजूला घेऊन जातोय, ठाकरेंचे विचार घेऊन जातोय असे आरोप एकनाथ शिंदे याच्या गटाने केले होते. मात्र आता उद्धव ठाकरेंनी मोठा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता काही महिन्यातच टप्प्यावरती आलेल्या आहेत आणि याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाला स्वबळाची ताकद दाखवायची आहे. तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना मुंबईमध्ये स्थान कमीच मिळणार हे एकदा स्पष्ट झालेलं आहे आणि राणे यांनी ते वक्तव्य केलेलं असतानाच आज महाविकास आघाडीमध्ये मोठी घडामोड घडलेली आहे. शरद पवार यांचाही पक्ष फुटला आणि अजित पवार गट घेऊन बाहेर पडले. त्यानंतर काँग्रेसही या ठिकाणी पानिपत झालेला असतानाच ठाकरेंना आपल्या पक्षाला नवसंजीवनी देण्यासाठी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. महाविकास आघाडीची सोडचिठ्ठी ठाकरेंनी आज निर्णय जाहीर केलेला आहे की येणाऱ्या निवडणुका स्वबळावर लढवल्या जाणार आहेत, ज्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला संधी मिळेल. या ठिकाणी महाविकास आघाडीसोबत उद्धव ठाकरे आता नसणार हे जवळपास निश्चित झालेले आहे. त्यामुळे शरद पवार आणि या ठिकाणी काँग्रेस यांना स्वायत्त आता शरद पवार यांच्यासुद्धा हालचाली त्यांच्या गटाच्या सत्तेमध्ये जाण्याच्या दिसून येत आहेत. तर पडद्यामागची बातमी अतिशय महत्त्वाची आहे. महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यानंतर दोन्ही बंधू एकत्र येणार असल्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी मिळून या ठिकाणी महापालिकेची निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे.